इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल पाहून त्यांना छायांकित प्रत श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली. याप्रसंगी माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, सचिन शिंदे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे, सनी आगरकर, गणेश दातरंगे, रोहित लोखंडे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना पेढे भरवून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी ही विद्यार्थ्यांबरोबरच पालकांची परीक्षा असते. या परीक्षेचा निकाल काय लागतो याची सर्वांनाच उत्सुकता असते. बोर्डाने जाहीर केल्यानंतर या विद्यार्थ्यांना मोफत निकाल पाहून त्यांची छायांकित प्रत देण्याचा उपक्रम श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने राबवण्यात आला, असे यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे यांनी सांगितले. मुलांनी मिळवलेल्या गुणवत्तेनुसार आपल्या जीवनाची पुढील दिशा ठरवावी आणि यशस्वी व्हावे अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. तसेच लवकरच या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला जाईल, असेही दातरंगे यांनी सांगितले. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने बारावीतील मुलांना निकाल पाहण्याची चांगली सोय उपलब्ध करून देण्यात आली. प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेहमीच समाजाभिमुख उपक्रम राबवले जातात, असे यावेळी बोलताना विरोधी पक्षनेते संजय शेंडगे म्हणाले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.